हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर नवरात्रीमधला आजचा दिवस आहे तो म्हणजे आठवा आणि आजचा रंग आहे तो म्हणजे मोरपंखी. तर सुंदर अशी बाहेर मी अशी रांगोळी काढलेली आहे, आतमध्ये पण अशी छान रांगोळी काढली आणि आपली छान पूजा झालेली आहे. तुम्ही पाहू शकता फुलं वगैरे बदलून आणि इथं दिव्यामध्ये तेल टाकणं आणि आलेली काजळी काढणं हे सर्व नवरात्रामध्ये सुरूच असतं. आणि सातव्या माळेची कडकणी वगैरे तेही झालं, माळ बांधली आणि काढून ठेवली. नंतर म्हटलं नवव्या माळे दिवशी आणखीन बांधायची. तर सकाळी सकाळी अशी चालू झालेली आहे ती सुरुवात म्हणजे पूजेपासून. आणि पूजा झाल्याच्यानंतर अहोंना इथे भगरीच्या भाकरी आणि अशी बटाट्याची भाजी बनवून दिलेली आहे आणि रताळ्याची खीर ही इथं बनवलेली आहे. तर ती काय तुमच्यासोबत शेअर केलेली नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने रताळ्याची खीर पण बनवली. आणि आमच्यासाठी बघा इथे आज सोमवार असल्यामुळे इथे मी बनवत आहे आपले शेवग्याच्या शेंगाची भाजी आणि चपाती, जिरा राईस वगैरे असं बनवायचं होतं. तर मी पहिले शेंगा उकडून घेतल्या, याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून असं आणि कूट टाकून असं छान उकडून घेते पहिले. तर त्याच्यामुळे साईडला ना असं जे कूट राहिलं होतं त्याच्यामुळे अशी लालसर झालेली आहे कढई ही. तर ठीक आहे, असू देत म्हटलं. आणि याच्यामध्येच मग आता मला भाजी बनवायची होती, तर ते मी बाहेर काढून घेतलं. आणि बघा आता तेल टाकलं, जिरे टाकले फोडणीला आणि लसूण आलं ठेचून टाकलेलं आहे आणि खोबरं पण थोडंसं किसून टाकलं आणि इथं कोथिंबीर टाकलेली आहे बारीक कट करून अशी. आणि हे थोडंसं लालसर झाल्यानंतर यामध्ये मी टाकणार आहे आता ते म्हणजे काळं तिखट. आणि काळ्या तिखटाची असली छान आणि चविष्ट अशी आपली शेवग्याची शेंग होते ना, खरंच खूप छान होते. तर म्हटलं मग अशीच इथं बनवायची चालू आहे माझी. आणि मी असं वाटून घेतलेलं नाही खोबरं वगैरे, तर डायरेक्ट असं खिसूनच टाकलेलं आहे. आणि त्यानंतर ह्या उकडून घेतलेल्या ज्या शेंगा आहेत ना त्या अशा टाकायच्या ह्याच्यामध्ये. आणि त्यामध्येच मी थोडंसं टाकलेलं आहे म्हणजे शेंगदाण्याचं कूट असं बारीक केलेलं, एकदम बारीक वाटलेलं, तर ते टाकलं. आणि थोडा वेळाला मी आता शिजू देणार आहे पाणी टाकून. तर अशी आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार आहे, चालू आहे शिजायला. तर थोडीशी शिजल्याच्या नंतर बघा किती छान दिसत आहे आणि छान असं कढई आलेला आहे भाजीला आपल्या. छान दिसते ना, दिसतानाच असं खावंसं वाटते ना. तर अशी छान आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी आणि जिरा राईस, चपाती असं आपलं जेवण. इकडे जिरा राईस ही सुरू होता माझा. तर असं म्हणजे फोडणी जिऱ्याची टाकून अशीच आपली, आणि वरून मग नंतर थोड्या वेळाने कोथिंबीर वगैरे टाकायची, असं पीठ मळून ठेवलेलं आहे. आणि आता इथे चपात्या बनवून घेणार आहे. आणि दुपारचं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर मग थोडासा ओटा क्लीन केला. आणि आता इथं बघा मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत मी, मिरची संपली होती, ठेचा वगैरे. तर हे उद्यासाठीच म्हणजे वाटणार, रेग्युलर खाण्यासाठी वाटणार आहे. तर छान इथे लसूण वगैरे टाकून कोथिंबीर टाकून ठेवलेलं आहे मी. ते थंड होत आहे तोपर्यंत म्हटलं शेंगदाणे भाजायचे होते, कूटही संपलं होतं आणि नाही कूट वाटलेलंच होतं. अहोंसाठी इथे बनवायचे होते मला शेंगदाण्याचे लाडू, गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू इथे मी बनवणार होते. तर ते दोन्हीही भाजून हे बघा असं साईडला ठेवायचं म्हटलं, तोपर्यंत भांडे किंवा बाकीचे कामं असतील ते करून घेऊयात. तर ते शेंगदाणे छान असे इथं भाजायला चालू होते, बारीक गॅसवरतीच असं शेंगदाणे मी भाजून घेत आहे आणि साईडला कोथिंबीर वगैरे धुवून ठेवलेलीच आहे, तुम्ही पाहू शकता. तर असं थंड झाल्याच्यानंतर मी इथं आता पहिले तर मी शेंगदाण्याचे लाडू वाटून घेणार आहे. याच्यामध्ये असं प्लास्टिकमध्ये या कॅरीबॅगमध्येच मी ना गूळ बारीक करून ठेवलेला असतोच नेहमी, आपल्याला लागतो म्हणून बारीक करूनच ठेवते मी. आणि छान असे इथे शेंगदाण्याच्या लाडूसाठी मी इथे गूळ टाकून असे शेंगदाण्याचे आपले लाडूचं वाटण वाटून घेतलेलं आहे, गूळ आणि शेंगदाणेच फक्त. तर असं बघा इथे पाहू शकता तुम्ही असे वाटलेलं आहे. आता इथे मी लाडू सर्व दोन भांडे वाटून घेतले आणि दोन्ही सर्व भांडे एकत्र एकजीव करून घेतले छान असं. आणि इथं आता मी लाडू बांधून घेणार आहे. आणि म्हणजे कसं थोडंसं आता फराळाच्या ह्याच्यामध्ये थोडंसं काहीतरी चेंज हवं म्हणून थोडंसं लाडू पण बांधून द्यावे म्हटलं हो ना, अधूनमधून काही ना काही वेगळं काय पाहिजेच असतं, कारण रोजचं जेवणातलं वेगळंच असतं आणि फराळाचं वेगळंच असतं जेवण. त्यामुळं म्हटलं थोडंसं त्यांना वाटत होतं की काहीतरी असं, म्हणून म्हटलं ठीक आहे आता आपण लाडू बनवून घेऊयात. असे एकामागून एक असे छान छोटे छोटे मी इथे शेंगदाण्याचे लाडू बनवले. म्हटलं दुसऱ्या दिवशी आपला उपवास आहे सगळ्यांचाच, पोरी पण उपवास उठता उपवास पण करतात, तर म्हटलं चला सगळ्यांनाच होतील लाडू. मग अहोंसाठीच असं नाही की एका व्यक्तीसाठीच आपण खास असं बनवतो, पण ते सर्वजणच खातात. एक उपवास असला की सगळ्यांचाच उपवास होतो म्हटल्यासारखं, एक पाहुणा उपवास, एक पाहुणा म्हटलं की सगळं घर पाहुणा असं जसं म्हणतो ना तसंच काहीसं. तर त्यांच्यासाठीच म्हणून बनवले, पण सर्वजणच खातात नाही का. तर असे लाडू तयार आहेत आपले, तुम्ही पाहू शकता. तर आता ह्याची वाटायची वेळ आली आहे, तर मी भांडं स्वच्छ धुवून घेतलं आणि आता इथं कोथिंबीरीचं मीठ वाटून घेत आहे मी. लसूण आणि आलं टाकलं, कोथिंबीर टाकली आणि मीठ टाकलं. हे बघा असं मी कोथिंबीरचं मीठ वाटूनच ठेवत असते. आणि हे मीठ वाटल्याच्या नंतर इथं वाटायचं आहे म्हणजे मला हिरवी मिरची, कधी असं मी ठेचा तव्यातच रगडून घेते, नाहीतर कधी असं वाटून घेते. तर आता सहज म्हटलं चला हे वाटणं चालूच होतं, तर चला म्हटलं ह्याच्यातच भांडं मिक्सरमध्येच वाटून घेऊयात. असं वाटून घेतलं. मग आता परवा लागणारच आहे, दुसऱ्या दिवशी लागणारच आहे ना आपल्याला, मिरची वगैरे शिजवायची असते फळावर ते आपल्याला परड्या वगैरे भरताना, तर म्हटलं चला वाटून घेऊयात हातासारखं नाही का. तर हे सर्व वाटल्यानंतर आणि ओटा जरा क्लीन केला, भांडी घासली आणि आता मी आले आहे देवीच्या दर्शनासाठी. तर बघा इथं काळूबाईच्या मंदिरात दर्शनासाठी आले आहे मी, कारण इथे आल्याच्या नंतर आपल्याला काही गोष्टी ज्या असतात ते समजतात. आणि पुढे बायका होत्या आणखीन, म्हणून ते वॉचमन काका इथेच माझ्यासोबत थोड्याशा गप्पा मारत होते, उद्या होम आहे असं तसं इथे सांगत होते.
8 वाजता होम आहे, आरती आहे असं ते सांगत होते. तिथं त्यांचं थोडंसं ऐकलं, त्यांच्याशी बोलले आणि मग इथे दर्शन घेण्यासाठी आले. मग आज अष्टमी होती आणि अष्टमीचा आज ओटी भरायची की नाही असं म्हणून मी काही ओटीचं इथं साहित्य आणलं नव्हतं. फक्त म्हटलं फुलं वगैरे वाहून असं दर्शन घेऊन आपलं अगरबत्ती हे सर्व असं फुलं ते घेऊन आलेले मी आणि दर्शन घेऊन म्हटलं दिवा बघा कसा सतत तेवत असतो इथे. आणि आतमध्ये जायला आपल्याला इथे परमिशन नाही, बाहेरूनच दर्शन घ्यायचं असतं. आतमध्ये ते पुजारी काका असतात ना, ते आपले कडकणे असतील काय असतील तिथंपर्यंत माळ असेल ते पोहोचवले त्यांच्यापाशी, तर ते आतमध्ये घटाला माळ वगैरे वाहतात ते आणि आपण बाहेरूनच जायचं. बाहेर अशी छोटीशी एक मूर्ती आहे आणि पावलं आहे, त्यांची पूजा करायची पाय आणि आपल्या पाया पडायचं, दर्शन घ्यायचं असं. तर मी इथे अगरबत्ती लावून घेतली आणि इथे अगरबत्ती चोळून घेतली आणि हळदी कुंकू वाहून असं फुलं वगैरे वाहून इथे पूजा केली. आणि म्हटलं चला दुसऱ्या दिवशी आपल्याला इथे परड्या भरण्यासाठी यायचंच आहे. तर तेव्हा नवमीच्या दिवशी सातव्या माळ्याच्या दिवशी खूप उशीर झाला होता म्हणून मला कडकण्याची माळ सातव्या माळ्याच्या दिवशी येऊन देवीला अर्पण करता आली नाही बरं का. तर मग मी तशीच बनवून ठेवलेली आहे. तर आता नवमी दिवशी म्हटलं आपण देवीची ओटी भरून माळ ही देवीला आणि आपल्या परड्यात भरायच्या त्याच्या दुसऱ्या दिवशी आहेत, तर असं करणार आहे. आणि मंगळवारी बुधवारी देवीच्या आपल्या परड्या वगैरे भरायच्या आहेत आणि मंगळवारचा उठता उपवास आहे. तर आणि घट आपले हलतात ते म्हणजे बुधवारीच वाराच्या नंतर. तर असं आहे नवरात्राचं. तर ते त्याप्रमाणेच इथे मी विचारल्यानंतरच मला हे सर्व माहिती झालं बरं का. मग बाहेर अगरबत्ती आतमध्ये लावायची नव्हती म्हणून बाहेरच घेऊन आले आणि इथे अगरबत्ती लावली आणि दर्शन बाहेरचंही इथं घेतलं. आणि चला म्हटलं आता इथे समोर ना परड्या वगैरे घेऊन बसलेल्या ज्या बायका असतात ना त्यांच्याशी एकदा विचारपूस करावी सगळ्या गोष्टींची, म्हणून त्यांना इथे विचारण्यासाठी मी आले होते. तर त्या सगळं सांगत होत्या की उपवास आहे ज्यांनी उठता तो दुसऱ्या दिवशीच करा, म्हणजे नवमीच्या दिवशी उपवास करा. अष्टमी अगोदर झाली, नवमीच्या दिवशी करायचा उपवास, उठता उपवास, आणि म्हणजे मंगळवारचा उपवास करायचा उठता उपवास. आणि बुधवारी त्यांनी सांगितलं की परड्या वगैरे इथे यायचं भरायला असं सांगितलं आणि दसरा त्याच्यानंतर आहे असं सांगितलं. तर असं इथे मी त्यांच्याशी बोलत होते. मी इथे काही त्यांच्यासाठी आणलं नव्हतं. त्या म्हणल्या परडीला असंच जाते का, तर ठीक आहे म्हटलं. दोन्ही परडीमध्ये तिथे 10-10 रुपये दिले आणि त्यांना म्हटलं की माझ्याकडे 20चीच नोट आहे, तुम्ही एकमेकींना 10-10 रुपये द्या असं. तिथे दर्शन झालं आणि मग त्यांच्याशी बोलून आले. आता म्हटलं इथं आपलं कन्यापूजनचं काहीतरी साहित्य घेऊयात म्हणून मी आले इथे ह्या दुकानामध्ये. तर काही काही इथे वस्तू होत्या. तर इथल्या सर्वच जणी बायका बऱ्याचशा आल्या होत्या. काही वस्तू कोण बेल्ट घेत होतं, कोणी पिना क्लिपा असं सर्व घेत होतं. मी काय घेतलं मी तुम्हाला पुढे दाखवतेच. मग घरी आल्याच्या नंतर बघा लगेच इथं सुरू झालं, अहोंना संध्याकाळी साबुदाणा खिचडीच लागते म्हणून मग त्यांच्यासाठी साबुदाणा इथं भिजत टाकला आणि भांडी वगैरे म्हटलं चला आता सुकली आहेत भांडी लावून घेऊयात. तर काय दिवस मावळलाच होता, म्हणजे असा मावळलाच होता. तर हे भांडी वगैरे लावून घेतले आणि दिव्याला पाहिलं, तेल वगैरे दिव्यामध्ये टाकलं आणि अगरबत्ती वगैरे आपलं सर्व लावून घेतलं आणि बाकीची पण तयारी करून घेतली बरं का, मी दाखवतेच पुढे.
तर इथं म्हटलं चला, मागच्या वेळेस आपण खीर बनवली होती, तर यावेळेस म्हटलं छान तुपातला शिरा बनवूयात. म्हणून इथं मग माझा रवा भाजलेला पण होता, पण शिऱ्यासाठी कसं तुपात लगेच भाजलेला रवा चांगला असतो आणि छान होतो तो शिरा. म्हणून मग म्हटलं चला इथे तुपा लगेच आपण इथं रवा भाजून घेऊयात. मग इथे माझं छान असं लालसर भरपूर तूप टाकून इथे रवा भाजणं सुरू होतं. आणि बाकीचं इथे मी साईडलाच बघा आता पाणी ठेवलेलं आहे, जे की ह्याच्यासाठी मी मिक्सरमध्ये आता ते तिखट झालं असेल म्हणून त्याच्यामध्ये ना मी विलायची वाटून घेतली नाही, तर इथं असं फुलपत्रामध्येच विलायची असं मी वाटून घेणार आहे. तर जेवढा रवा आहे ना तर तेवढंच अर्धा डब्बा मी तो जो मोठा डब्बा आहे ना पाणी ठेवलेला, अर्धा डब्बा मी इथं रवा घेतलेला आहे आणि तेवढाच साखर इथं साईडला घेतलेली आहे. आणि एक डब्बा भरून तिथं मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे बरं का. तो मोठा डब्बा आहे म्हणून तोच मी इथं वापरलेला आहे. आणि म्हणजे रव्यानं तो थोडासा झाला होता, असा चिटकला होता रवा वगैरे. मग म्हटलं दुसरे भांडे इथे आपण खराब करायचे, कारण खूप भांडे पडत आहेत. <laughs> सकाळी पण भरपूर अशी भांडी होती. मग इथेच आता रवा छान भाजून झाला होता आणि मग वर गरम पाणी मी याच्यामध्ये टाकून घेतलं आणि छान असा रवा मिक्स सर्व करून घेतला. आणि थोडंसं पाणी सर्व ॲब्झॉर्ब झाल्याच्यानंतर तर इथे मी टाकायचे आहे ती म्हणजे साखर. तर जेवढी आपण साखर घेतलेली एकदम मोकळा झाला होता, कारण भरपूर असं तूप पण वापरलेलं आहे आणि गरम असतानाच असं वरून रवा फुलून झाला ना वरती, मग इथे साखर वापरायची आहे. तर त्यानंतर बघा ड्रायफ्रूट्स आणि आहे जे वाटले मी बदाम वगैरे ते थोडंसं ओबडधोबड असं वाटून घेतलं आणि विलायची वगैरे, तर हे सर्व मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर तुपातच करायचं होतं, पहिल्यांदा लक्षातच नाही आलं, नंतर म्हटलं जाऊ दे आता वरतूनच टाकू, कारण साखर वगैरे आपली पूर्ण ही मेल्ट होईपर्यंत आणखीन छान ते मऊ होतील, म्हणजे जास्त नाही पण थोडेसे मऊ होतील. तर असं म्हणून, कारण खूप घाई झाली बरं का माझी, कारण मुली सांगता सांगता यांना फोन कर त्यांना फोन कर, किती मुली झाल्या काय करा, असं करत करत ना माझी म्हणजे आज करू की उद्या करू, अष्टमीचं की नवमीचं करू, असं म्हणत म्हणत ना थोडंसं वेळ झाला. आणि मंदिरात पण मी चौकशीसाठी गेले होते, दर्शनासाठीही गेले होते, त्यामुळे पण थोडंसं मला लेट झाला होता. तर इथे बघा आता छान असं पाणी ॲब्झॉर्ब झाल्याच्यानंतर मी इथं टाकलेलं आहे तो म्हणजे साखर, आणि छान मिक्स करून घेतलं साखर टाकल्याच्यानंतर. आणि एकजीव पूर्ण झाल्याच्यानंतर साखर मेल्ट झाल्याच्यानंतर पण आपला रवा छान असा फुलला होता. आणि म्हटलं चला 2 मिनटं याला आता झाकून ठेवूयात छान मिक्स करून. आणि थोडीशी मी हाय फ्लेम केली बरं का लास्टला. आणि आता छान झालं होतं हे. तर असं थोडंसं आता पहिले चिकट दिसतं, नंतर एक म्हणजे असं पाणी सुटल्यासारखं साखर टाकल्यानंतर होतच ते. तर जरा वेळाने ना ते नॉर्मल झालं होतं, तेही मी तुम्हाला समोर दाखवते. आणि मनुके राहिले होते म्हणून मी नंतर वरतून मनुके टाकून दिले बरं का ह्याच्यामध्ये. आणि छान असं एकजीव केलं नंतर. आणि आता एकदम गॅस बंद केलेला आहे.
म्हणजे बारीक एकदम केला होता. आणि आता इथे बंद करून गॅस बंदच करणार आहे मी आणि झाकून ठेवायचा आहे हा शिरा. तोपर्यंत बाकीचं जे आहे ते कामं मुली झाल्या आल्या की नाही असं तसं आपलं बाकीचं असतंच ना. तर आता छान असं झाकून ठेवलेलं आहे आणि आता गॅस बंद केला बरं का मी. आणि इथे बघा आता सर्वच केळी असेल म्हणा, येताना केळी फुलं सर्वच घेऊन आले आणि एक एक रुपयाचे कॉईन वगैरे सुट्टे आपल्याकडे कुठे असतात, तर तेही आपल्याला अरेंज करावेच लागतात ना. तर ते एक एक रुपयाचे कॉईन काही इथे सुट्टे देत नाहीत. असं फुलांचं मी फुलं वगैरे सर्वच आणि चॉकलेट गेल्या वर्षी मी दरवर्षी चॉकलेट आणते, पण ह्या वर्षी म्हटलं चॉकलेट न आणता आपण याच्यामध्ये खारीक ठेवूयात. एक एक रुपयाचे कॉईन, खारीक, कोणाला क्लिप आवडतील त्यांना क्लिप आणि टिकल्याचे पॉकेट असे आणले होते मी. मग इथे काय आपलं जे स्वस्ती काढण्यासाठी कुंकू एकाच छोट्याशा वाटीमध्ये मी असं ओलसर करून घेतलं आणि असं दिवा लावून घेतला आणि मुलींना खडीसाखर पण खाऊ घालण्यासाठी छोटी छोटी आहे ती खडीसाखर घेतली. असे फुलं टाकून असं छान असं आपल्या कन्यांचं पूजन करण्यासाठी, आपल्या ह्या देवी स्वरूप कन्या आहेत त्यांचं पूजन करण्यासाठी असं छान मी इथे सर्व छान तयारी करून घेतलेली आहे. तुम्हाला मी दाखवलंच आहे. आणि खाण्यासाठी त्यांना मी तुपातला छान असा शिरा बनवलेला आहे आणि सर्वांचं एक छान तयारी करून घेतली अगोदर. ताट वगैरे ज्या ताटामध्ये आपल्याला पाय धुवायचे आहेत ते आणि तांब्या पाण्याने भरलेला, बाकीचं एका ताटामध्ये सर्व साहित्य जे देण्यासाठी घ्यायचं आहे आणि आरतीचं ताट ते तयार करून घेतलं आणि पाणी मुलींसाठी पाणी पिण्यासाठी म्हणा आणि जे खायला बनवलेलं आहे ते सर्वच इथं छान मी तयारी करून घेतली. म्हणजे आपल्या आयत्या वेळेला घाई अजिबात होत नाही बरं का. तर असं केल्याच्यानंतर बघा इथे तोपर्यंत 5 कुमारिका आलेल्या होत्या, नंतर बाकीच्या येणार होत्या. काही ठिकाणी बोलवलं होतं, तर ह्या मुलींना खूप वेळ होत होता, जायचं होतं, सर्व एकत्रच करायचं असतं अशी माझी इच्छा होती. आणि पण म्हटलं चला त्यांना पण किती वेळ आपण थांबवून ठेवणार ना, म्हणून मग म्हटलं चला ह्या 5 जणीचा अगोदर करून घेऊयात. आणि इकडे छोटी मुलगी दिसली आहे, पलीकडे 4 मुली बसलेल्या होत्या आणि इकडे एक असं. तर ज्यांना जे पाहिजे ते, कुणाला टिकल्याचं पॉकेट पाहिजे होतं, कुणाला क्लिप पाहिजे होते. तर हे बघा एक टिकल्याचं पॉकेट, एक खारीक, एक फूल, 1 रुपया, एक फळ, केळी असे आणि सर्व हळदी कुंकू लावून त्यांचे पाय धुवून स्वास्तिक काढून पायावरती आणि त्यांनाही हळदी कुंकू लावून त्यांनाही ओवाळून असं मी त्यांना सर्वच वस्तू देत होते आणि नंतर खायला देत होते. तर अशा छान पद्धतीनं माझं इथं कन्यापूजन व्यवस्थित पार पडलं बरं का, छान असं. तर काही जण नाही का पुरी भाजी असं करतात, तर तेही माझी इच्छा होती करायची, पण इतक्या छोट्या छोट्या मुली असतात ना आणि प्रत्येकजण बोलवतं, मग सगळ्याच ठिकाणी त्यांना पण ते खाल्लं जात नाही आणि लगेच दुसऱ्या दिवशी उपवास होता, त्यामुळे मग ते अन्न वेस्ट जायला नको म्हणून मग असं छोटंसं खाऊ काहीतरी बनवते. त्यानंतर बघा इथं बाकीचं आवरलं आणि आहोंसाठी इथं बनवलं साबुदाण्याची खिचडी. असा ओट्यावरती सामान सगळं पडलेलं आहे, राडा पडलेला आहे, हेही आवरायचं आहे. मग सर्व आवरून घेतलं आणि क्लीन ओटा केला छान असा, भांडीही घासून घेतले, पाणी उकळायला ठेवलं आणि दुसऱ्या दिवशीची तयारीही करावीच लागते आपल्याला. तर छान अशी येताना मला भेंडी छान मिळाली होती, ती छान भेंडी धुवून घेतली आणि अशी कपड्यामध्ये सुकण्यासाठी ठेवली आहे. दुसऱ्या दिवशी भेंडी बनवायची आहे.
आणि भगरीची भाकरी म्हणून. तर असा होता व्हिडिओ. कसा वाटला, आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ.